Audio Jungle.
महाराष्ट्रातील सर्व लिंगायत समाज बांधवांना आव्हान आहे, उद्या अक्षय तृतीया, जगज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वरांची जयंती. आपल्या सर्व समाज बांधवासाठी हा अत्यंत हर्ष उल्हासाचा, आनंदाचा क्षण आहे. ज्या महात्म्याने आपणाला, आपल्या समाजाला दीक्षा दिली, ज्या महात्म्याने या समाजाला आचार विचार शिकवले, ज्या महात्म्याने आपणाला समतेची शिकवण दिली, ज्या महात्म्याने आपणाला सदाचार शिकवले, ज्या महात्म्याने आपल्याला गुरुलिंग जंगम सेवा शिकवली, अशा या महात्म्यांचा उद्या जयंती उत्सव सोहळा आहे. तरी सर्व घटकांनी, सर्व या लिंगायत समाजातील सर्व महिला, थोर, भगिनी यांनी हा सोहळा अत्यंत हर्ष उल्हासाने यावर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करायचा आहे. शासन स्तरावर तर प्रत्येक कार्यालयामध्ये जयंती उत्सव सोहळा साजरा होतोच, पण आपण गावागावामध्ये घरासमोर रांगोळी काढून, तोरण बांधून अत्यंत उल्हासाने आपल्या महात्मा बसवण्णांची जयंती अतिशय हर्ष उल्हासाने साजरी करावी. महात्मा बसवण्णांचे आचार विचार आजच्या काळाला अत्यंत आवश्यक आहेत. महात्मा बसवण्णांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवणे, त्यांच्या विचारावरती लिंगायत समाजाने मार्गक्रम करणे ही काळाची गरज बनलेली आहे. त्यामुळं सर्वांना माझी मनस्वी विनंती आहे, अनेक संघटना, अनेक पक्ष, अनेक घटक, अनेक संस्था आणि अनेक व्यक्तिमत्व यांच्यामार्फत ही जयंती मोठ्या उल्हासाने साजरी होते. आपणही या जयंती उत्सवामध्ये प्रत्येकाने सहभागी व्हावं आणि ही जयंती मोठ्या उल्हासाने साजरी करावी असे मी आवाहन करतो. धन्यवाद.
Audio Jungle.